गंगापूर रोडवरील आनंदवली नजीक पेशवेकालीन नवशा गणपतीचे मंदिर आहे. हा गणपती नवसाला पावतो अशी श्रद्धा असल्याने नाशिककर दर संकष्टी चतुर्थीला या गणपतीचे दर्शन घेतातच. आज संकष्टी असल्याने सकाळपासूनच गणरायाच्या दर्शनासाठी भाविकांची झुंबड उडाली. आज विधान परिषदेचे आमदार जगन्नाथ शिंदे यांनी गणपतीचे नवशा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष राजू शेठ जाधव यांच्या हस्ते आमदार जगन्नाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. प्राचीन काळापासून हे देवस्थान असल्याने काळानजीक त्याचे महत्त्व वाढत आहे. गणेश पूजा, आरती, पालखी, प्रसादाचे वाटप आदी भरगच्च कार्यक्रम संकष्टी चतुर्थीला उत्साहात पार पडतात. आजही या कार्यक्रमांना भाविकांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक टाकाटे, नाशिक.